अनेक प्रसिद्ध भीमगीतांमध्ये तुम्ही HK style हे ऐकलं असेल. या HK स्टाईलच्या मागची खरी स्टोरी काय, HK स्टाईलचे खरे निर्माते आपल्यासोबत जोडले आहेत, त्यांच्याशी बातचीत करूयात.
सगळ्यांना जय भीम. HK style,
HK स्टाईलचा नेमका प्रवास कसा झाला, सुरुवात कशी झाली HK style?
HK style याच्या मागचं कारण आहे माझं नावच हिरल कांबळे. हिरल कांबळे म्हणजेच HK style. त्यावरून म्हणजे मी लहानपणापासून मला म्युझिकची आवड होती. तर बाबासाहेबांचे गाणे तर आपल्या रक्तात आहेत, बाबासाहेबच आपल्या रक्तात आहेत, तर त्यांचे गाणे तर आपल्या रक्तात आहेतच. ॲक्च्युली म्युझिक प्रोडक्शन मला मराठी प्रोडक्शन सर्व येतं, पण माझा फोकस जो आहे, मी ज्या समाजातून येत आहे, तर बाप आपण ज्यांना म्हणतो त्यांचे जे गाणे ते आपल्या हृदयाच्या जवळचे असतात, तर त्यांच्यावरती मी जास्त फोकस दिला. जे जुने गाणे होते बाबासाहेबांचे, जे समाजापर्यंत जास्तीपर्यंत पोहोचले नाहीत, तर ते मी यूट्यूबच्या माध्यमातून, डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून मी सर्वांपर्यंत पोहोचवले. जसे की पिवळा पितांबर, ते खूप टिकटॉक जेव्हा आलं होतं आणि इंस्टाग्राम वगैरेवरती ते खूप चालत आहे. तर त्याच्यानंतर माझ्या जातीचं जातीचं हे गाणे ऑलमोस्ट थोडेफार चालले होते, पण जेव्हा मी रिमिक्स केलं तेव्हा सर्व पब्लिकने ते उचलून धरलं आणि सर्वांना खूप आवडलं ते. तर तेव्हा जाऊन मग मी असं ठरवलं की माझा फोकस पूर्ण मी ह्याच्यावरती ठेवतो. मी कुठं काही जॉब वगैरे करत नाही, मी पूर्णपैकी बाबासाहेबांच्या गाण्यांसाठी मी माझं पूर्ण जीवन दिलेलं आहे आणि इथून पुढेही आम्ही कंटिन्यू करणार. धम्मदादा सर्व चांगले चांगले गाणे लिहित आहेत आणि आमचे गाणे पूर्ण म्हणजे भारतातच नाही तर पूर्ण जगाबाहेर वाजत आहेत. हे म्हणजे खूप चांगलं वाटत आहे आम्हाला.
ओ चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, क्या बताऊं कि मैं कहानी, क्या बताऊं कि मैं कहानी.